श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ गुरुमाऊली की जय. तुम्हा सर्वांना सर्वात आधी श्री स्वामी समर्थ, तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी पूनम पाटील जे आहे त्यांना धन्यवाद म्हणू इच्छिते, जे मला नेहमी कमेंट करत असतात, ज्यांनी सबस्क्राईब केलेला आहे आणि ज्यांनी माझा कौतुक केलेला आहे की खूप छान माहिती दिली आहे म्हणून, ज्यांना वेळ काढून कमेंट केलेला आहे. कारण भरपूर जण आहे जे ज्यांना व्हिडिओ जे बघतात कंटिन्युअसली, त्यांना आवडतो सुद्धा, पण त्यांना असं वाटत नाही की एक कमेंट लिहून टाकावं की छान आहे किंवा खूप छान आहे किंवा इमोजी टाईपमध्ये असं किंवा असं काहीतरी. पण ते वेळ काढून किती का होत नाही, त्यांनी छोटासा कमेंटही केला, श्री स्वामी समर्थ लिहिलं, खूप छान माहिती दिली असं सांगितलं. तर त्याबद्दल सपोर्ट करण्याबद्दल, आमचं मोटिवेशन म्हणजे माझं मोटिवेशन वाढवण्याबद्दल त्यांना मनापासून धन्यवाद आहे पूनम पाटील ताईंना. तर चला आजची व्हिडिओची सुरुवात करूया. आपण आपले जे पूर्वज आहे ते आपल्याला नेहमी सांगत असायचं की ताटामध्ये उष्ट सोडायचं नाही. यामागचं कारण आपण कधी शोधायचा प्रयत्न केला? यामागचं कारण आपण कधी शोधायचा प्रयत्न केला का? कधीच नाही. फक्त आपण आपल्याला एवढंच माहिती आहे, आपले पूर्वज, आपले वडीलधर जे काही सांगायचे, जे काही करायचं, त्यामागे काही ना काही हेतू असायचं, काही ना काही कारण असायचं, शास्त्रीय कारण किंवा वैज्ञानिक कारण असे असायचे. पण आपण कधी त्या गोष्टी जाणून घ्यायचा प्रयत्न करत नाही. तर आपण ताटामध्ये जे उष्ट सोडत असतो याने आपणच आपलं जे नशीब आहे, आपणच आपलं जे आयुष्य आहे तर कसं खराब करत असतो हे आपण या व्हिडिओमध्ये आज पाहणार आहे. आणि तुमच्या घरातील व्यक्ती जे काही असतील, नवरा बायको, तुमची मुलं जे कोणी असतील त्यांना हे व्हिडिओ जाणून सोडत असतात, तर यामागचे कारण आपण आज जाणून घेणार आहे. तर याचा जे उल्लेख आहे ते रामायणामध्ये सुद्धा केलेला आहे की कारण रामायणमध्ये जेव्हा हनुमानजी लंकेमध्ये जात असतात, रावणाच्या घरी जात असतात, त्याच्या घरी गेल्यानंतर असंच फिरत फिरत त्यांच्या स्वयंपाकघरामध्ये म्हणजे जे रावणचं किचन होतं त्या किचनमध्ये ते गेले होते आणि त्यामध्ये जे रावणनी जेवलेलं ताट होतं तर त्या ताटामध्ये रावणने दही उष्ट सोडलं होतं. तर त्याच वेळी हनुमानजी यांना कळालं होतं की रावणचा जे मृत्यू आहे ते जवळ आलेलं आहे. आता यामागचा हेतू काय आहे, तर जो व्यक्ती ताटामध्ये अन्न उष्ट सोडत असतो त्याचा जे वय आहे ते कमी होत जात असतं. म्हणूनच ही गोष्ट हनुमानजींना माहिती होतं, म्हणून त्यांनी समजून घेतलं की या व्यक्तीचं जे आयुष्य आहे ते लवकरच संपणार आहे, रावणचं जे आयुष्य आहे ते लवकरच संपणार आहे हे हनुमानजीला कळालं, कारण त्यानं ताटामध्ये जेवण उष्ट ठेवलं होतं. म्हणूनच आपले पूर्वज उष्ट नाही ठेवायचं असंही सांगत होते. आणि त्यानंतर ते जे ताट आहे त्याला स्वच्छ धुवून म्हणजे पाणी त्याच्यामध्ये टाकून ते ताट ते पाणी टाकून ते पाणीसुद्धा ते पिऊन घ्यायचे, जेणेकरून आपलं जे पोट आहे ॲसिडिटी वगैरे होत नाही, डायजेशन आपलं चांगलं असतं. यामागचा हा कारण आहे. तर आपले जे पूर्वज सांगत असतात ते बरोबर आहे. आणखी काय कारण आहे? सर्वात आधी की जर अन्न उष्ट तुम्ही ठेवला तर तुमचं वय कमी होत असतो. जे अन्न आहे जे तयार करायला म्हणजे तो धान्य जे आहे शेतामध्ये तयार व्हायला त्याला 6 महिने, वर्ष, 1.5 वर्ष असं लागत असतो आणि ते कमवायला एवढं वेळ लागतो आपल्याला. आणि घरी आणून त्याच अन्न आपण शिजून लवकरात लवकर खायचं आणि नंतर उष्ट जे पण आहे उरलेलं ते टाकून देत असतो. म्हणजे टाकून देणं हा किती सहज आहे आणि त्याला तयार करायला किती वेळ जात असतो. तर एकाप्रमाणे काय होऊन जातं, हे एक गर्विष्ठ माणसाचा हा एक स्वभाव होऊन जातं की त्या माणसाला काहीच कशाचीच कोणत्याच मेहनतीची जाणीव नाही आहे. एक मनुष्यपणा हेच या जो आहे मनुष्याचा हा एक गुण नाही, हा एक अवगुण आहे. तर प्लीज तसं अजिबात करू नका. आणि दुसरं म्हणजे जे आपण अन्न वाया घालतो ना, त्यामुळे काय होतं, अन्न मात जे अन्नपूर्णा, तर अन्न जेव्हा आपण आपल्या ताटामध्ये उष्ट ठेवत असतो आणि त्याला बिना कारण नाही, जर घरी तुम्ही एखाद्या वेळेस जास्त बनवलेलं आहे तर कोणा त्या गरीब व्यक्तीला लवकरात लवकर वाटप करून द्या, किंवा एखाद्या जानवरला, जो भुकेला जानवर आहे त्यांना काहीच मिळत नाही. आजकाल जे मनुष्य आहे त्याचे खायचे वांदे झालेले आहेत, जानवरला कोण खाऊ घालणार आहे, त्या प्राण्यांना कोण खाऊ घालणार आहे. तर एखाद्या वेळेस तुमच्या घरात जर अन्न जास्त झालेलं असेल तर तुम्ही एखाद्या प्राण्याला द्या, एखाद्या गरीब गरजू व्यक्ती आहे त्याला द्या, किंवा एखाद गाय आहे, कुत्रा आहे, मांजर आहे, जे तुम्हाला प्राणी दिसल त्या प्राणीला द्या, पण तो अन्नाची नासाडी करू नका. एक तर स्वतः जेवून घ्या, आत्मतृप्त करून घ्या, किंवा दुसऱ्यांना अन्न ते देऊन त्यांचा आशीर्वाद मिळवून घ्या. ते नासून किंवा ते कचऱ्या कुंडीमध्ये टाकून त्याचा काहीच अर्थ होणार नाही. उलट जे अन्नमाता आहे, अन्नपूर्णा माता आहे, ते कोपतात, ते त्यांचा अपमान होतो. कारण अन्नपूर्णा माताचा आशीर्वाद आहे आपल्यावरती, म्हणूनच आपल्या घरामध्ये अन्न आहे. जर त्यांचा आशीर्वाद नसला असता तर आपणही कुठेही तरी रोडवरती कचऱ्या कुंडीमध्ये अन्न शोधून खात बसलो असतो. त्यांचा आशीर्वाद आहे. मग त्यांना असं वाटतं की मी अन्न तुम्हाला यांना भरभरून देत असते आणि ह्याचा काय करतात, जसं आपले आई वडील आहे, आता समजा तुमची आई आहे, ते तुम्हाला पैसे देत असते किंवा की माझ्या लेकराला हे कामी येईल, आणि ते पैसे तुम्ही जर फालतूच्या कामामध्ये वेस्ट करणार आहे, त्याचा उधळपट्टी करणार आहे, तर परत आई तुम्हाला देणार आहे का? नाही देणार. ती रागवेल तुम्हाला आणि परत कधीच देणार नाही. तसं अन्नपूर्णा माता आहे, आपल्या घरामध्ये जो अन्न आहे अन्नपूर्णा मातेचा आशीर्वाद आहे असतो, म्हणूनच आपल्या घरामध्ये धान्याची कमी पडत नाही. आपण नेहमी आईला तेच म्हणतो ना की आपल्या घरामध्ये धनधान्य भरू असू दे आई अन्नपूर्णा माता किंवा आई लक्ष्मी माता, आई सरस्वती माता. आणि आपण जर त्यांचा नासाडी करू लागलं तर ते क्रोधतात, राग येतो त्यांना, त्यांचा अपमान होत असतो आणि त्यानंतर आपल्या घरामध्ये दरिद्री लागून जाते आणि त्यानंतर मग आपल्या घरामध्ये आजारपणा येतो, दरिद्रीपणा येतो, कामं होत नाही, पैसा टिकत नाही, वादविवाद सगळ्या गोष्टी मग ते एका पाठोपाठ जे आहे ते घडत असतात. त्यामुळे अन्न कधीही वाया घालवू नका. आणि तुम्हाला जर असं वाटत असेल की असं काहीच नसतं, तर आतापर्यंत तुम्ही जे काही उष्ट ठेवत होतो किंवा नासाडी करत होतो, यानंतर 1 महिना 2 महिना करून बघा की तुमच्या आयुष्यामध्ये काय कमी होत असतो, म्हणजे त्रास कमी होत असतो किंवा काय याचं तुम्हाला फरक जाणवतो तुमच्या आयुष्यामध्ये. 1 महिना 2 महिना तरी तुम्ही हे नियम जे आहे ते पाळून बघा की एक दाणा सुद्धा त्याला वाया घालू नका. एखादा जानवर आहे तर त्याला देऊन बघा आणि त्याचा आशीर्वाद घेऊन बघा. आणि अन्नपूर्णा मातासोबत आई लक्ष्मीला पण राग येतो. त्यानंतर आपल्या घरामध्ये पैसा नसतो आणि एका मागे मागे जे आहे एका मागोमाग आपल्या आयुष्यामध्ये मग प्रॉब्लेम्सचा भंडार सुरू होत असतो. आणि त्यामुळे जे विद्यार्थी असतात, जे लहान मुलं असतात, त्यांना जेवढं पाहिजे तेवढंच त्यांच्या ताटामध्ये वाढा, जेणेकरून तो पाप त्यांना सुद्धा लागणार नाही आणि आपल्याला सुद्धा लागणार नाही. नाहीतर आपण खा खा म्हणून आपण जास्त ताटामध्ये ओढून वाढतो आणि त्यानंतर ते खात नाही, ते वेस्ट होऊन जातं, त्याचा पाप आपल्या दोघांना लागून जातं, वाढणाऱ्यांनाही आणि जो वेस्ट करत आहे त्याला सुद्धा तो पाप लागत असतो. आणि जर विद्यार्थी असतील, शिकत असतील, कोणत्याही ह्याच्यामध्ये शिकत आहे, ते भले काहीही शिकत असो, तर शिकत असतील तर ते मग अभ्यासामध्ये त्यांचं लक्ष लागत नाही आणि त्यांचं जे बुद्धी आहे ते कमजोर होऊन जात असते, कारण की ते अन्नाची नासाडी होत असते आणि कुठं ना कुठं देव कोपले जातात. त्यामुळे मग एका पाठोपाठ जे आहे ते प्रॉब्लेम्स सुरू होत असतात. त्यामुळे मुलांना सुद्धा सांगायचा प्रयत्न करा, त्यांना पटवून द्या, हे व्हिडिओ दाखवा, पटवून द्या. आणि शास्त्रामध्ये सुद्धा हा लिहिलेला आहे, अन्नाची नासाडी कधीच करायची नसते. आपल्या ताटामध्ये जर आपण अन्न उष्ट ठेवत असतो तर जे शनी आहे, शनी महाराज आहे, आपले शनिदेव जे आहे, शनिदेवांचं नावच ऐकून सगळेजण भयभीत होऊन जातात, कारण आपल्याला वाटतं की नाही आपल्याला साडेसाती लागणार आहे म्हणून असं. तर शनिदेव जे आहे ते घाबरायचं नाही आहे, ते देव आहेत. फक्त एवढंच की जे कर्म आपण केलेले आहे चुकीचं, त्यांचा आपल्याला शिक्षा देत असतात. म्हणून ताटात अन्न उष्ट जर आपण ठेवत असलं तर आपलं ग्रह, आपले जे कुंडलीतला शनी आहे तो खराब होत असतो, नाराज होत असतो. म्हणजे शनी कोणतेही देव जे आहे ते कृपा सुद्धा करतात आणि राग झाल्यावरती ते त्रास सुद्धा देत असतात. असं नाही की कोणतेही ग्रह जे आहे ते फक्त तुम्हाला आशीर्वाद देणार आहे. त्यांचा जर उलट तुम्ही त्यांचा अपमान केला तर त्यांना राग सुद्धा येतो. तर शनिदेव कृपा सुद्धा करत असतात, भरभरून सुद्धा देतात आणि मग चांगलं ते तुम्हाला शिक्षा सुद्धा देत असतात. त्यामुळे अन्न जर ताटामध्ये उष्ट ठेवलं, ताटामध्ये किंवा जास्त बनवलो आपण फेकून दिलो, कोणत्याही रूपामध्ये कोणीही व्यक्ती असो, तर त्यांची शनी जी आहे ते खराब होत असते, त्यांच्या कुंडलीतली शनी खराब होत असते आणि शनीची वाईट नजर त्यांच्यावर पडत असते. म्हणजे शनी जे तुम्ही केलेलं आहे त्याचा तुम्हाला शिक्षा देत असतात आणि शिक्षा दिल्यामुळे आपल्याला त्रास होतो आपल्या आयुष्यामध्ये, काही ना काही स्वरूपामध्ये ते शिक्षा देत असतात आपल्या आयुष्यामध्ये आणि आपलं आयुष्य जे आहे ते कष्टांनी भरलेलं होऊन जात असतं. त्यामुळे आणि याने का होतो की जे चंद्रग्रह आहे कुंडली आपलं चंद्रग्रह जर चांगला असेल, खुश असेल तर आपल्याला तो चांगला परिणाम देत असतो. म्हणजे चंद्र म्हणजे एक चार लोकांमध्ये तुमचं नाव होणं, प्रसिद्धी ज्याला म्हणलं जातं. समाजामध्ये मान सन्मान केव्हा मिळतो? जेव्हा तुम्हाला चार लोक ओळखतात. आणि ही केव्हा होतो? जेव्हा तुमचा चंद्र मजबूत असतो कुंडलीतला. तर चंद्र मजबूत जर असेल तर तुम्हाला चांगले परिणाम देणार आहे. आणि तोच जर चंद्र खराब असेल मग समाजामध्ये मान सन्मान नाही भेटणार आहे, उलट तुमचं नाव खराब होणार आहे आणि तुमचे कोणतेच कामं पूर्ण होणार नाहीत. इव्हन जर खराब असलं तर आपल्याला जे मानसिक आजार आहेत म्हणजे आपली बुद्धीच काम करणार नाही, आपल्याला समाजामध्ये तिरस्कार मिळणार आहे, तर आपली बुद्धी काम करणार नाही, तर चंद्रसुद्धा खराब होतं आणि असे अनेक प्रकारचे समस्या जे आहेत आपल्याला त्याचा सामना करावा लागत असतं. इवन कधी आपण प्रवासही करत असतो तर आपण आपल्या घरामधलं टिफिन घेऊन जातो किंवा हॉटेलमध्ये ऑर्डर करतो, जे काही असेल. जर तुम्ही कोणत्याही महत्त्वाच्या कामाच्या वेळी तुम्ही जात आहे आणि जेवायला बसताय किंवा घरातून टिफिन घेऊन जात आहे तर ते तसंच रस्त्यामध्ये फेकून नका टाकू. म्हणजे उष्ट केलं, हे उरलेलं आहे आणि आपण टाकून द्यायचं, तर असं अजिबात करू नका. ज्याने काय होतं की तुमचं जे काही कामासाठी तुम्ही जात आहे महत्त्वाच्या, ते काम पूर्ण होत नाही. आणि याला शास्त्रीय कारण आहे, मी उगाच व्हिडिओ बनवत नाही, मी तुम्हाला प्रत्येकदा सांगत असते. गुरुमामुळे प्रवासामध्ये तुम्ही हॉटेलमधून खावा किंवा घरातून घेऊन जावा, पण ते वेस्ट करू नका. कोणत्याही रूपामध्ये आपलं अन्न वेस्ट नाही जायला पाहिजे, वाया नाही जायला पाहिजे. अन्नपूर्णा माताचा अपमान करत असतो, साक्षात देवांचा, ज्यांच्याशिवाय आपण आयुष्यात जगू शकत नाही. आपल्याकडे जर पैसा नाही आहे ना तर आपण आयुष्यात जगू शकतो, पण आपल्याकडे जर अन्न नाही राहणार खाण्यासाठी तर आपण आयुष्यात जगू शकत नाही. तर अशा मातेचा आपल्यावरती आशीर्वाद राहावं, त्यांची कृपादृष्टी राहावी, आपल्या घर आयुष्यामध्ये नेहमी धनधान्याची भरपूर साठवण राहावं असं जर वाटत असेल, अन्नपूर्णा मातेचा, लक्ष्मी मातेचा आशीर्वाद राहावा असं वाटत असेल तर अन्न उष्ट कधी सोडू नका. आणि जर असं वाटत असेल की आज उष्ट होणारच आहे तर त्याच वेळेला त्या क्षणी काही कारणामुळे काय होतो की भरपूर आपण प्रयत्न करतो पण अन्न वेस्ट जातो, खूप प्रयत्न केला तरी पण तो उरला नाही, तो फेकावा लागला. तर त्यावेळी आपल्याला काय करायचं आहे की अन्नपूर्णा मातेची माफी मागायची आहे की ही चूक माझ्याकडून झाली आहे आई, आणि मला तुम्ही त्यासाठी माफ करा, या माफी मागायची आहे आईकडून. पण हे सारखं सारखं होता कामा नये. हा कधीतरी खूप प्रयत्न केला तरी पण आपण म्हणतो ना, खूप प्रयत्न करत असतो तरी पण कधी कधी उष्ट होऊन जातो किंवा ते खराब आहे म्हणून आपण टाकून देत असतो. तर त्यावेळेला तुम्ही माफी मागा, नाहीतर अन्न उष्ट करू नका. कारण याने काय होणार आहे, आपण पापाचे भागीदार बनत असतो, आपल्याला पाप लागत असतं. त्याचा पाप आणि पुण्य आहे असं नाही की नाही आहे म्हणून तर सांगितलं जातं की सत्कर्म करत चला, जेणे आपलं पुण्य वाढत जातो. काही जण तर पाप आणि पुण्य यावर विश्वास सुद्धा नसतं, तर असं काहीच नाही आहे. देव आहे, राक्षसही आहे, पाप आहे, पुण्यही आहे, जीवन आहे, मृत्यू आहे, सत्य आहे, असत्य आहे, हे सगळ्या गोष्टी असतात. फक्त आपण विश्वास करो किंवा न करो, ते गोष्टी आहेत, ते कामं करत असतात. त्या विश्वास करायचा तर काय गोष्टच नाही आहे, कारण सूर्य आहे तर चंद्रही आहे, तुम्ही कितीही माना काही नाही. तर अशा गोष्टीमध्ये तुम्ही भरं विश्वास न करो, पण जे मी सांगत आहे ते तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये फॉलो करून बघा. 1 महिने 2 महिने तुम्ही या गोष्टी फॉलो करून बघा आणि मग मला सांगा की त्यामुळे जेवढं अन्न तुम्हाला लागत असेल तितकाच अन्न ताटामध्ये वाढून घ्या, वेस्ट करू नका. का वाचा की जेव्हा आपण जेवण करतो, पोट भरून जेवण करतो, तेव्हा आईला धन्यवाद न म्हणता आपण निघून जातो. आईला जर प्रसन्न करायचं असेल तुम्ही हे कंटिन्यू करा की जेवण झालं ना तर ताटासमोर आईला नमस्कार करून आधी जेवण घ्या आणि त्यानंतर जेव्हा जेवण झालं त्यानंतर परत एकदा हात जोडून आई अन्नपूर्णा माताला धन्यवाद म्हणा की आई तुम्ही माझं पोट भरलं आज. कारण बहुतेक जण असे भरपूर आहेत आपल्या भारतामध्ये, विदेशामध्ये की ज्यांना एक टाइमचं जेवायला सुद्धा मिळत नाही. अक्षरशः ते एक व्हिडिओ व्हायरल झाला होता इन्स्टावरती, मला माहिती नाही व्हॉट्सअपवरती ठेवलं होतं कोणी, की अक्षरशः तो माणूस जो आहे विदेशामधला होता तो, मला वाटतं तो माणूस एक पाव घेतला होता आणि गटारीचा जो पाणी आहे तो गटारीचा पाण्यामध्ये बुडवून तो खात होता अक्षरशः तो माणूस. म्हणजे काय आहे परिस्थिती, जगाची परिस्थिती काय आहे ते आपल्याला जाणून घ्यायला पाहिजे. आणि असे भरपूर जण आपल्या भारतामध्ये पण आहे जे रोज एकच टाइम जेवतात किंवा किती दिवस तर त्यांना जेवायला सुद्धा मिळत नाही आहे. कचरा कुंडीतलं शोधून शोधून ते आपलं पोट भरायचा प्रयत्न करत असतात, जिवंत राहायचा प्रयत्न करत असतात. तर आपण एवढं नशीबवान आहे की आपल्याला काही होत नाही, काही का असणार पण चांगलं जेवण मिळत असतो आणि आपलं पोट भरत असतो. तर आई लक्ष्मीला तितकंच म्हणजे प्रसन्नतेने आपण धन्यवाद म्हणा, कारण जेव्हा आपण धन्यवाद म्हणतो ना तर देव असो किंवा मनुष्य असो सगळ्यांना चांगलं वाटत असतं. धन्यवाद मला कोणी, मी कोणाची मदत केली त्यांनी मला जर धन्यवाद म्हणलं तर मला सुद्धा आनंद वाटणार आहे. तसं देवांना सुद्धा फक्त मागायचंच नाही की मला हे द्या, मला हे द्या, हे द्या, असं फक्त मागत बसू नका. चांगलं तुमच्या आयुष्यामध्ये झालं तर लगेच त्यांना धन्यवाद म्हणा, तर बघा तुमची परिस्थिती कशी सुधारणार आहे. एक उक्ती आहे, खा मणभर पण सोडू नका कणभर. म्हणजे हा किती आहे आणि किती सांगायचा प्रयत्न केलेला आहे एका वाक्यामध्ये, खा मणभर पण सोडू नका कणभर. म्हणजे मनाप्रमाणे तुम्ही किती खायचंय तेवढं मनाप्रमाणे मन भरून खावा, पण एक कण सुद्धा त्याचा वाया घालू नका, सोडू नका. कारण की याचे विपरीत परिणाम आपल्याला स्वतःला भरावा लागतो, आपल्या स्वतःला भोगावा लागतो आणि आपल्यासोबत आपली जे मुलं बाळ आहेत त्यांना सुद्धा त्याचा परिणाम भोगावा लागत असतो. तर असं अजिबात करू नका, पापाचा भागीदार बनू नका.
कळत न कळत अशा प्रकारे आपण आपल्या आयुष्यामध्ये खूप चुका करत असताना आणि त्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये आपण स्वतः प्रॉब्लेम्सला इन्व्हाइट करत असतो. त्यामुळे आजपासूनच तुम्ही हे व्हिडिओ सगळ्यांना शेअर करा. तुमच्या फॅमिलीमध्ये कोणी असेल की हा हे खूप उष्ट करत आहे, तर त्यांना ते व्हिडिओ शेअर करा आणि सांगा की काय होतं उष्ट ठेवल्याने, काय याचा परिणाम आपल्या आयुष्यावर होत असतो. ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत पण खूप परिणाम करत असतात आपल्या आयुष्यामध्ये. आणि व्हिडिओ कसं वाटलं काय नाही मला नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर.